नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ शिक्षण समीक्षकरण शाखा या संवर्गातील प्राचार्य व गट शिक्षण सेवा शिक्षण समीक्षकरण शाखा गट ब या संवर्गातील अधिव्याख्याता या पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी पूर्ण करीत असल्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 तसेच महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व त्या अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. सदर शासन निर्णयानुसार ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे अशा अधिकारी कर्मचाऱ्यांची नावे, त्यांचा मूळ संवर्ग तसेच अर्ज प्राप्त दिनांक या संदर्भातील सविस्तर यादी या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.